वळूयात पुढच्या बातम्यांकडे. सर्वसामान्यांसाठी दिलासादायक बातमी समोर येते. सर्वसामान्यांचे ईएमआय कमी होणार आहेत. रेपो रेट 6.25 टक्क्यांवरून 6 टक्क्यावरती येणार आहे. सर्वसामान्य नागरिकांसाठी ही अत्यंत दिलासादायक बातमी आहे. रेपो रेट कमी होणार आहे, त्यामुळे सर्वसामान्यांचे ईएमआय देखील घरांचे कमी होणार आहेत. रेपो रेट 6.25 टक्क्यावरून 6 टक्क्यावरती आलेला आहे. आरबीआयकडून रेपो रेटमध्ये 0.25% कपात करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांसाठी ही खरं तर दिलासादायक बातमी आहे. आता ईएमआय कमी होणार आहेत. रेपो रेटमध्ये 0.25 टक्क्यांनी कपात करण्यात आलेली आहे. आरबीआयकडून हा रेपो रेट जाहीर केला जातो. 6.25 टक्क्यावरून आता 6% इतका रेपो रेट आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांसाठी ही दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. रेपो रेटमध्ये 0.25% कपात करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांचे ईएमआय कमी होणार आहेत. 6.25 टक्क्यावरून 6% इतकी कपात रेपो रेटमध्ये आरबीआयकडून करण्यात आलेली आहे आणि ही सर्वसामान्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. आरबीआयकडून रेपो रेटमध्ये 0.25% कपात करण्यात आलेली आहे. सर्वसामान्यांसाठी ही दिलासादायक बातमी आहे. सर्वसामान्यांचे ईएमआय आता कमी होणार आहेत. रेपो रेट 6.25 टक्क्यावरून 6 टक्क्यापर्यंत खाली आलेला आहे. 0.25 टक्क्याची कपात रेपो रेटमध्ये झालेली आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांसाठी ही दिलासादायक बातमी आहे. सर्वसामान्यांचे ईएमआय आता कमी होणार आहेत. रेपो रेटमध्ये 6.25 टक्क्यावरून 6% म्हणजेच 0.25 टक्क्याची कपात करण्यात आलेली आहे. आरबीआयकडून रेपो रेटमध्ये 0.25 टक्क्याची कपात करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता घराचा आणि कारचा हप्ता हा कमी होणार आहे. सर्वसामान्य नागरिकांसाठी ही दिलासादायक बातमी आहे. आरबीआयकडून रेपो रेट जाहीर केला जातो आणि हा रेपो रेट आता 6.25% इतका होता, तो आता 6 टक्क्यांवरती आलेला आहे. 0.25 टक्क्यांनी कपात झालेली आहे. घर घेणाऱ्यांसाठी किंवा वाहन घेणाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. रेपो रेट कमी झाल्यामुळे त्यांच्या ईएमआयमध्ये कमी येणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांसाठी ही दिलासादायक बातमी आहे. घर आणि कारचा हप्ता कमी होणार आहे, त्यामुळे सर्वसामान्यांचे ईएमआय हे कमी होणार आहेत. आरबीआयकडून रेपो रेटमध्ये कपात करण्यात आलेली आहे, त्यामुळे ईएमआयमध्ये कमी होणार आहे. सर्वसामान्यांसाठी ही दिलासादायक बातमी आहे. 6.25% इतका रेपो रेट होता, त्याच्यामध्ये 0.25 टक्क्यांची कपात करण्यात आलेली आहे आणि आता रेपो रेट 6% इतका आहे.
Prices. Sharp decline in inflation expectations in our latest survey for 3 months and 1 year ahead would also help anchor inflation expectations going forward. Furthermore, the fall in crude oil prices augurs well for the inflation outlook. Concerns on lingering global market uncertainties and recurrence of adverse weather-related supply disruptions, however, pose upside risks to the inflation trajectory. However, I may add that as per the latest forecast by various organizations, national and international, including our own Indian Meteorological Department, the monsoon is expected to be normal and the El Nino effect is also expected to be absent. So these are positives for us. Taking all these factors into consideration and therefore assuming a normal monsoon, CPI inflation for the financial year 25-26 this year is projected at 4%.
या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत अर्थतज्ञ विश्वास उदगीर हे जोडले गेलेले आहेत. नमस्कार विश्वासजी, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
हो, येतोय. नमस्कार.
जी जी. नुकतेच आता रिझर्व्ह बँकेकडून रेपो रेटमध्ये कमी कमी करण्यात आलेली आहे, 0.25% कपात करण्यात आलेली आहे आणि याचा फायदा कुठेतरी सर्वसामान्य नागरिकांसाठी होणार आहे. सुरुवातीला आपल्या प्रेक्षकांसाठी म्हणून रेपो रेट म्हणजे काय असतं आणि त्याचा फायदा कसा काय सर्वसामान्य नागरिकांना होणार आहे याबद्दल विश्लेषण.
बँक ऑफ इंडियाने साधारणपणे दर 2 महिन्याला त्यांची पतधोरण समिती जी आहे ते एकूणच या देशामधलं बँकांमध्ये क्रेडिट किती आहे, बॉरोईंग किती याचा एक संपूर्ण अर्थव्यवस्थेमध्ये चलनवाढ रोखणं किंवा कमी करणं या दृष्टीने व्याजदर किती असावा हे ठरवत असते.
जी.
त्याचप्रमाणे बँकांमध्ये पतपुरवठा सुरळीत व्हावा या दृष्टीने सुद्धा विचार करतात.
जी
या पतपुरवठ्यामध्ये दोन भाग त्यांच्या हातात आहेत, एक रिव्हर्स रेपो रेट आणि दुसरा रेपो रेट.
जी
आत्ताच्या क्षणी जे आरबीआयने जाहीर केले ते असं की 0.25% रेपो रेट कमी केलाय, म्हणजे बँकांनी व्याजदर कमी करावे, कारण का आम्ही बँकर म्हणून कमी केलेले आहेत ते बँकांसाठी, मग बँकांनी आपल्या ग्राहकांसाठी म्हणजे कर्ज घेणाऱ्यांसाठी व्याजदर कमी करावेत, हा सरळ सरळ एक प्रकारचा आदेशच आहे.
जी जी
आत्ताच्या अर्थव्यवस्थेमध्ये जे एकूण कर्ज घेणारे लोक आहेत याच्यामध्ये त्यांची संख्या कमी आहे आणि त्यांचा व्याजदर जास्त असल्यामुळे त्यांची संख्या कमी आहे, पण गरज मात्र आहे हे लक्षात घेऊन आरबीआयने हे पाऊल उचललेलं आहे.
जी
आता हे पाऊल उचलणार हे अगदी अध्यारूत होतं, कारण आता एकूणच अर्थव्यवस्थेमध्ये जे एक प्रकारचं मंदी सदृश्य वातावरण आहे त्यातून छोट्या उद्योगांनी, व्यावसायिकांनी कर्ज घेणं हे आवश्यक आहे आणि कर्ज घेऊन उद्योगाला भरभराटी येऊ शकते, पण त्याचबरोबर कर्ज देण्यासाठी बँकांकडे तेवढा निधी असणं उपलब्ध असणं आवश्यक आहे.
जी जी
याकरता हा 0.25% रेपो रेट आरबीआयने कमी केला. पर्यायाने रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया सर्व बँकांना हे सांगते की तुम्ही तुमच्या व्याजाचे दर, मग ते हाऊसिंग लोन असो, पर्सनल लोन असो किंवा व्यापारी कर्ज असो, याच्यावरती तुम्ही तुमची कर्ज आकारणी आता कमी करा, म्हणजे लोक कर्ज घेतील आणि आपला व्यवसाय धंदा उभारतील. अशा तऱ्हेने अर्थव्यवस्थेमध्ये एक प्रकारे इन्फ्लेशन कंट्रोल पण होऊ शकेल आणि अर्थव्यवस्थेला गती पण मिळेल.
जी जी
या उद्देशाने ही पतधोरण समितीने घेतलेला हा निर्णय आहे. याचं यश अपयश हे आपण बघूया.
अगदीच अगदीच मी जी जी अगदीच मी या मुद्द्याकडे येणार होते. महागाई नियंत्रण करण्यासाठी म्हणून आरबीआय रेपो रेट तसा वापरला जातो, वापर केला जातोय. आत्ताची जी वाढती महागाई यावर कुठेतरी कंट्रोल होईल का?
तो कंट्रोल होईल की नाही हा पुढचा भाग आहे, कारण का या पद्धतीने आता तुम्ही लक्षात घ्या, गेली 2-3 वर्ष रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने रेपो रेटमध्ये कोणतीही कमी केलेली नाहीये.
जी हम्म
आणि ही गोष्ट आता जगभरच केंद्रीय बँका ज्या आहेत, मग ते फेड रिझर्व्ह असो किंवा आपली रिझर्व्ह बँक असो किंवा कुठले, यांनी व्याजदर कमी न करता
हम्म
बाजारामध्ये हे इन्फ्लेशन कसं कमी होईल याकरता उपाय योजले.
हम्म
आणि आता दास गेल्यानंतर हे जे काही संजीव मल्होत्रा आले, त्यांच्याकडून अपेक्षा हीच आहे सरकारची की त्यांनी व्याजदर कमी करावे.
जी
दास यांनी गेल्या 2 वर्षामध्ये हे केलेलं नाहीये.
हम्म
त्यांचं म्हणणं होतं की आता हे करणं बरोबर नाही, इन्फ्लेशन कंट्रोल होत नाहीये.
हम्म
आता सुद्धा हे 0.25% कमी झाल्यानंतर इन्फ्लेशन कंट्रोल होईल असं नाहीये.
जी
याचं कारण इन्फ्लेशन हे अजूनही 4 ते 6 टक्क्याच्या ब्रॅकेटमध्येच आहे आणि ते 6 टक्क्याच्या वर जाऊ नये एवढीच काळजी ते करू शकतात.
हम्म हम्म जी
4 टक्क्याच्या वर ते सततच आहे.
जी जी
त्यामुळे 0.25% हा म्हणजे 25 BPS ने कमी केलेला असला पाव टक्क्याने तरी सगळ्या बँका ते फॉलो करतीलच असं नाही, कारण त्यांच्याकडे प्रत्येक बँकेची असेट लायबिलिटी मॅनेजमेंट ही त्या त्या ठिकाणी तपासून मग ते निर्णय घेतील, करतीलच असं नाही.
हम्म हम्म
ते करावं अशी आरबीआयची अपेक्षा आहे.
जी
स्टेट बँक ऑफ इंडिया सारखी एखादी बँक किंवा काही 2-3 मोठ्या बँका हे करतील, पण म्हणून मग इन्फ्लेशन कमी होईल का, तर त्याचा अर्थ उत्तर आता देणं कठीण आहे, कारण का संपूर्ण आर्थिक व्यवस्था ही का भयंकर मंदीमध्ये सापडलेली आहे.
जी जी जी
त्यामुळे इन्फ्लेशन म्हणजे महागाई कंट्रोल होणं आणि चलनवाढ पण कंट्रोल होणं हे मला आता तरी शक्य वाटत नाहीये.
अगदीच धन्यवाद विश्वासजी, तुम्ही केलेल्या या विश्लेषणासाठी.